नाद शेतीचा नाद बैलांचा युट्यूब चॅनलमध्ये मंडळी स्वागत. ही बघा मंडळी गाय, ही गाय दान करणार आहेत. आता आपण पहिल्यांदा गाय दाखवू. ठेवू दे. गाय बघू शकता. वायजळा गाय जुळी आहे शेंगाला. हे बघा गाय व्यवस्थित गाय बघा, पाया बियाला पण दाखवा गाय. बघू शकता गाय.
वर धर.
हम्म. आता ही गाय मालक दान करणार आहेत, पण त्यांच्या काही अटी आहेत, त्या अटी मान्य असतील तरच मालक हे गाय दान करणार आहेत. मालक तुमचं नाव सांगा.
माझं नाव सौरभ संभाजी येवले, राहणार भोगाव, तालुका वाई, जिल्हा सातारा.
बरं, आता पहिल्यांदा आम्हाला गायची माहिती द्या. अं, काय म्हणतात, दुपटी झाल्यात
अं, गाईच्या आत्ता दुसरं दुपतं चालू आहे. पहिलं तिला कालवड आहे आणि आत्ता दुसरी पण कालवड आहे.
मी आत्ता येईल का गाय?
आत्ता येली, दोन दिवस झाले येली.
आत्ता गाय येलेली आहे, एक तीन दिवस झाले मंडळी. आणि अं, आता पाऊस असल्यामुळे आपण काही वासरू ती बाहेर घेतलेलं नाही, गारठा खूप आहे. ते वासरू पण मी तुम्हाला दाखवणार आहे. अं, अं, दूध किती देते दूध?
दूध दोन दोन लिटर.
दोन लिटर दूध सकाळी दोन, संध्याकाळी दोन.
हां, सकाळ हां तसे चार लिटर.
एवढी दुधाला आहे चांगली.
हां,
दुधाला बघा गाय चांगली आहे. ज्याला दुधासाठी गाय पाहिजे असेल ही बघा गाय चांगली आहे. बरं, तुमच्या आता काय आठ आहे ना, ती आठ सांगा, व्यवस्थित आठ सांगा,
आठ आम्हाला तिची आठ आमची अशी आहे की तिची कालवड आम्हाला परत पाहिजे.
जोरात बोलावा
गाय तुम्हाला ठेवून काय तुम्हाला दुपती काढायची असेल दुपती काढा, गाय नाही वापस दिली तरी चालेल.
अं, तुम्हाला कालवड किती दिवसांनी म्हणजे किती वर्षाने काय कसं काय ते सांगा तेवढं. केव्हा पाहिजे?
आम्हाला चार महिन्याच्या वर कालवड भेटली तरी चालेल.
चार महिन्यानंतर.
हां,
म्हणजे मंडळी ह्याच्या सोबत ही कालवड पण ते आता देणार आहेत, पण त्यांना चार महिन्यानंतर पाच महिन्यानंतर केव्हा त्यांना वाटेल तेव्हा ते कालवड पुन्हा माघारी घेणार आहेत. ही जर आट तुम्हाला मान्य असेल तर फोन लावा. तुमचा नंबर सांगा,
चौऱ्याण्णव शून्य चव्वेचाळीस शून्य सहा तीनशे तीन.
पुन्हा सांगा, जवळ सांगा, जवळ सांगा.
चौ चौऱ्या चौऱ्याण्णव शून्य चव्वेचाळीस शून्य सहा तीनशे तीन.
हा, ह्या क्रमांकावर मला काय सांगितलं, या क्रमांकावर फोन लावा, संपर्क साधा. धन्यवाद. ही बघा मंडळी, तुम्ही कालवड बघू शकता का, नवीन दोन तीन दिवस झाले ही आता ही इलेली आहे गाई. ही बघा कालवड, हे पण ते देणार आहेत, फक्त चार पाच महिन्यानंतर ते माघारी घेणार आहेत. तरच फोन लावा. बघू शकता,
हो, तुला लाकडाला विक्रम तुझं गॅरंटी देतो मी एखादं. बारा मंगळ. आणि मग त्याला काय नामांकित काम करणार ते असं डोळं झाकून करायचं, डोळं झाकून. काय किंवा लाख म्हणणार का तुला? तुला किती आहे?
चांगलं देखणे दिसायला. <laughs>
कर बरं इकडे.